याचा अर्थ ही गाडी ह्या एसटी आगाराच्या आतमधल्या बाजूला आहे आगाराच्या आतमध्ये ही गाडी आहे म्हणजे ह्या आगाराला चारी बाजूने कंपाऊंड आहे आणि जर सुरक्षा कर्मचारी एका वेळेस सुरक्षा कर्मचारी असतात जर वीस सुरक्षा कर्मचारी इकडे असतील हे कर्मचारी काय झोपा काढतात का हे आतमधल्या बाजूला येऊन इथं जर महिलांवरती रोजच्या रोज म्हणे तर इथं महिलांच्या साड्या पडल्यात इथं कंडम्स दारूच्या बाटल्या सगळं इथं आतमध्ये गाडी भरून पडले सगळं भैया शिवशाही या नावाखाली लोक या असले उद्योग करतात कोण जबाबदार को याला जबाबदार इथले आगार प्रमुख आणि सुरक्षा अधिकारी जो असेल यांच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे तुम्हाला सगळे कंडम जे देत तुम्ही दाखवा हे बघा हे बघा सगळे गंडमची पाकिट आहेत याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळे कपडे साड्या चादरी हे एवढे ठेवले आणि इथं सगळे गंडमची पाकिट आहेत कमीत कमी पाच पन्नास शंभर कंडमसी पडलेले आहेत म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी रोजच बलात्कार होतात आणि मग जर हा आतमधल्या बाजूला आहे इथ सुरक्षा कर्मचारी काय करतात कारण या संपूर्ण आगारला कंपाउंड आहे आतमध्ये येणारा मग महिला येत असतील कोणी येत असेल इथं एवढ्या आतमध्ये कसे येतात सुरक्षा कर्मचारी काय करतात काय याच्यावरती इथल्या सुरक्षा अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि इथं कोणत्याही